मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझ.
धोंडेवाडी विकास सेवा सोसायटी लिमिटेड धोंडेवाडी पंचवार्षिक निवडणूक रयत पॅनेलचे अधिकृत उमेदवार.
धोंडेवाडी विकास सेवा सोसायटी लिमिटेड धोंडेवाडी पंचवार्षिक निवडणूक रयत पॅनल यांचे अधिकृत उमेदवार.
सर्वसाधारण कर्जदार मतदारसंघ
श्री काकडे काशीनाथ आबा यांचे निवडणूक चिन्ह आहे रिक्षा.
श्री काकडे प्रकाश शामराव चिन्ह रिक्षा.
श्री काकडे शशिकांत तातोबा यांचे निवडणूक चिन्ह आहे रिक्षा.
चौगुले आनंदा विश्वनाथ चिन्ह रिक्षा.
श्री ताटे सुरेश दादा यांचे निवडणूक चिन्ह आहे रिक्षा.
श्री पाटील अरविंद निवृत्ती चिन्ह रिक्षा.
श्री पाटील रामचंद्र गणपती यांचे निवडणूक चिन्ह आहे रिक्षा.
श्री शेडगे सुनील आनंदा चिन्ह रिक्षा. महिला राखीव मतदारसंघ
सौ काकडे अलका प्रल्हाद यांचे निवडणूक चिन्ह आहे रिक्षा.
सौ काकडे सुमन सदाशिव चिन्ह रिक्षा. विमुक्त जाती भटक्या जमाती मतदारसंघ
श्री गंगावणे बाबासो श्रीरंग यांचे निवडणूक चिन्ह आहे रिक्षा. रिक्षा या चिन्हावर शिक्का मारून रयत पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
आणि नव्या इतिहासाचे साक्षीदार व्हा.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची.
अवधनी, कुणीकडे निघालायसा एवढ्या घाईघाईत?
आता कुणीकडे म्हणून काय विचारत्यास? अग आपल्या धोंडेवाडी गावचं सोसायटीचं इलेक्शन लागलंय नव, तवा प्रचाराला निघालूया.
अव पण कुणाचा प्रचार करणार हाय तुम्ही?
आता कोणाचा म्हणजे आपल्या रयत पॅनेलचाच की.
वय वय, अहो आपलं रयत पॅनल हाय म्हणून तर आपल्या धोंडेवाडीची सोसायटी सुरळीत चालली आहे बघा.
वय तर अगं रयत पॅनेलमुळेच शेतकऱ्यांचा दिवस एकदम सुखाचा आले ती बघ.
अव साधं रेशनिंग वरूनच बघा की हो, किती बी गर्दी असली तरी रेशनिंगचा दुकानदार चार दिवसांनी घरी फोन करतोया रेशन घेऊन जावा म्हणून.
अगं मग तर काय, एवढा प्रामाणिकपणा फक्त रयत पॅनेलच करू शकतंय बघ.
आणि औंदा आपली दिवाळी बी लई जोरात होणार आहे बघा.
आणि ती कस काय बरं?
अहो आपल्या रयत पॅनलनं अकरा टक्के डिव्हिडंड वाटायचं ठरवलंय की यावर्षी.
एकदम झक्कास बातमी आहे बघ ही. म्हणजे आपल्या घरादाराची दिवाळी एकदम दणक्यात होणार आहे बघ. अगं आपल्यात तर चार सभासद आहे ती.
अव तालुक्यातल्या एकशे चाळीस सोसायट्यामध्ये आपल्या गावचा चौदावा नंबर आला या. आणि एवढं विकास करणं कुणा बी येड्या गबळ्याचं काम नाही.
आता कशी बोललीस बघ. अगं म्हणून तर औंदा पुन्हा पाच वर्ष रयत पॅनेललाच निवडून आणायचं आहे बघ आपल्याला.
वय वय, आणि आपलं निवडणूक चिन्ह रिक्षा आहे. समद्यासनी रिक्षा सांगायला अजिबात विसरू नकासा.
अगं तसं कसं इसरीन म्या, रिक्षा म्हणजे आपल्या धोंडवाडी गावाच्या शेतकऱ्यांच्या विकासाचंच साधन झालंय बघ आता.
हा पृथ्वी मोलाची मन शुद्ध तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, पर्वा हवी कुणाची.
आदरणीय मतदार बंधू आणि भगिनींनो, रयत पॅनलच्या माध्यमातून आपल्या धोंडेवाडी गावामधील शेतकऱ्यांच्या विकासासाठी आत्तापर्यंत पूर्णत्वास गेलेली विकास कामे, संस्थेचे शैक्षणिक कर्ज, टू व्हीलर कर्ज, चारचाकी कर्ज, ट्रॅक्टर कर्ज, शेतकरी विकास पाईपलाईन कर्ज आणि त्याचे तीन लाखांपर्यंतचे प्लान इस्टिमेट मोफत उपलब्ध करून दिले गेले आहेत.
सभासदांना कर्ज वाटप करताना कोणताही पक्षपातीपणा, दुजाभाव किंवा दारू, जेवण, पैसे या गोष्टी सात वर्षांच्या कार्यकालात कधीही घेतल्या नाहीत.
प्रामाणिक, स्वच्छ आणि पारदर्शक कारभार केला गेला आहे.
रेशनिंग दुकानामध्ये योग्य प्रकारे धान्य वाटप केले गेले.
सुसज्ज अशा दोन भव्य इमारती.
सलग सात वर्ष चढत्या क्रमाने डिव्हिडंट वाटप केला आहे.
याउलट विरोधकांचा विचार केला तर अकरा वर्षांमध्ये फक्त दोन वेळा डिव्हिडंट वाटप केला गेला आणि तोही फक्त चार टक्के एवढा.
तेव्हा आदरणीय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण नक्कीच सुज्ञ आहात.
रयत पॅनलनं आतापर्यंत केलेल्या विकासाला साथ द्या. रिक्षा याच चिन्हाला आपलं बहुमोल मत द्या.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास.
त्याची, रगत निघाल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची.
आदरणीय मतदार बंधू आणि भगिनींनो, रयत पॅनेलचा वचननामा जाहीरनामा.
सत्तेवर आल्यानंतर होणारी विकास कामे. आम्ही सत्तेवर आल्यानंतर पंधरा टक्के कायमस्वरूपी डिव्हिडंड देणार आहोत.
शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध करून देणार.
आपल्या धोंडेवाडी गावात आपल्या संस्थेचा स्वतंत्र असा पेट्रोल पंप उभारणार आहोत.
आपल्या गावामध्ये जिल्हा बँकेची शाखा उपलब्ध करून देणार.
आदरणीय मतदार बंधू आणि भगिनींनो, आम्ही दिलेल्या वचनांसाठी आणि वचनपूर्तीसाठी आम्ही सदैव कटिबद्ध आहोत. रयत पॅनलनं आतापर्यंत केलेल्या विकासाला साथ द्या. रिक्षा याच चिन्हाला आपलं बहुमोल मत द्या.
गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं,
आदरणीय मतदार बंधू आणि भगिनींनो, इतर कोणालाही मत देऊन परत पाच वर्ष पश्चाताप करण्यापेक्षा योग्य संधी, योग्य निवड. रयत पॅनल, रयत पॅनल, रयत पॅनल. तेव्हा रयत पॅनलच्या सर्व उमेदवारांना रिक्षा याच चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
लक्षात ठेवा रिक्षा, ध्यानात ठेवा रिक्षा आणि बरका मंडळी काळजात कोरून ठेवा रिक्षा, रिक्षा, रिक्षा.
कोणत्याही भूलथापांना पडू नका बळी. आता धोंडेवाडी गावात फक्त रिक्षाचीच बारी.
कोणत्याही आमिषांना पडू नका बळी. आता धोंडेवाडी गावात फक्त रिक्षा याच चिन्हाची बारी.
शासनाच्या सर्व योजना प्रामाणिकपणे तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी फक्त आणि फक्त रयत पॅनेल. तेव्हा रयत पॅनेलच्या रिक्षा या चिन्हावर शिक्का मारा आणि पुन्हा एकदा विजयाचे शिल्पकार व्हा.
तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.